धन्यवाद जी. यानंतर गोविंदरावजी केंद्रे साहेबांना विनंती करतो, आपण थोडक्यात मार्गदर्शन करावं.
परमपूज्य आदरणीय योगी नाथजी, पालकमंत्री संभाजीराव पाटील साहेब, नागनाथअण्णा आणि स्टेजवरचे सहा कर्नाटकाचे खासदार खुब्बा साहेब आणि मान्यवर आपल्या जिल्ह्याचे खासदार सुधाकरराव सनगर. मी फार लांब लचक भाषण देणार नाही, योगीजींना लगेच जायचं आहे, पण मी फक्त दोन गोष्टीचा उल्लेख करणार आहे. कदाचित आमची भारतीय जनता पक्षाची मोठी सभा आहे, याच्यानंतर होती नाही माहित नाही मला, एखाद्या वेळेस मुख्यमंत्री महोदय आले ना आले तर ती एक मोठी होईल. पण मी दोन गोष्टीचा उल्लेख करणार आहे की काल पवार साहेब इथं आले होते, या मैदानात सभा घेतले, आपण साक्षीदार आहात. त्यांना उठायला दोन माणसं लागले, नव्वद वर्ष वय झाले साहेबाचं, पण का फिरतात साहेब? तर त्यांच्या मागे आता राष्ट्रवादी राहिला नाही कुणी, सगळी भिस्त आमच्या साहेबावर पडले. त्यांचे पुतणे अजित पवार सुद्धा राजीनामा देऊन लपून बसले होते. ढूंढो ढूंढो रे साजना, कहा गया मेरे कान का बाला. दोन दिवसाला सापडले. कुणाला मुख्यमंत्री करणार आहात पवार साहेब? आणि मग तुमच्या घरातले पाच माणसं राजकारणात आहेत, तुम्ही राज्यसभेवर आहात, तुमची मुलगी खासदार आहे. अजित पवारचा मुलगा थोड्या मताने साडेतीन लाखाने पडला. आता रोहित पवार जामखेडमध्ये आहेत. पाच माणसं तुमच्या मैदानात, तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी लढता आहात आणि आमचे योगी आणि मोदी हे ब्रह्मचारी माणसं देशासाठी लढत आहेत. एवढा फरक तुमच्यात आमच्यात आहे. आणि म्हणून आमच्यावर आरोप करू नका पवार साहेब. काय दिलंय भाजपनं म्हणता? संभाजीराव पाटील साहेबांनी काल उल्लेख केल्याप्रमाणे पाच वर्षात पन्नास हजार कोटी देणारा भाजपचं सरकार आणि पन्नास वर्षात दहा हजार कोटी देणारा काँग्रेसचं सरकार, एवढा दहा पटीचा फरक माझ्या भारतीय जनता पार्टीचा आहे. संजय बनसोडे साहेब, तुम्ही व्यवधार आहात, सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहात. मातीला जातोय, लग्नाला जातोय म्हणतात पवार संजय बनसोडे. काय गाडीचे काच खाली उतरवणं, मातीला जाणं, लग्नाला जाणं हे जर उदगीर मधल्या पुढाऱ्याला कोणी शिकवलं असेल ते गोविंद केंद्रे शिकवलंय, तुम्ही मला सांगू नका. आणि संजय धवारला सुद्धा मी गेलो, मी खूप फिरलोय, तरी लोकांनी मला पाडले हो संजय. का विकास पाहिजे हो संजय, आम्हाला धोका देऊ नका. सांगा तुम्ही एमआयडीसी करणार आहात का येऊन? चार हायवे मंजूर आहेत, तुम्ही आल्यावर होणार आहेत का हायवे आमचे? सुरेश पाटील नेत्रगावकर आमचा, त्याचं स्वप्न आहे त्या बिचाऱ्याचं, उदगीर जिल्हा झाला पाहिजे. नामुमकिन को मुमकिन बनाने वाला सिर्फ भारतीय जनता पार्टी है. न होणाऱ्या गोष्टी भाजप करू शकतो. जळकोट तालुका देवणी तालुका होऊ शकत नव्हता, पण माझ्या गोपीनाथराव मुंडे साहेबांनी दोन तालुके केले.
अरे आता सुद्धा उदगीर जिल्हा पाहिजे असला तर त्याला भाजप लागतंय, भाजपचा कॅन्डिडेटच लागतंय. संजय, तुम्ही एवढी वार थांबा, आधी लगन कोंढाण्याचं लावूत आणि पुन्हा तुमच्या रायबाचं बघूत. आम्हाला इथं अनिल कांबळे पाहिजे आणि या अनिल कांबळेला विश्वास ठेवून प्रचंड मताने विजयी करा विनंती करतो. माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.